अमेरिकन लोकांना ते जे काही करतात त्याबद्दल एक प्रकारचा घमंड असतो. असाच घमंड टेस्लाचे प्रमुख असलेल्या Elon Musk यांना देखील होता. दोन हजार अकरा बारा सालचा हा एक इंटरव्ह्यू आहे, ज्याच्यामध्ये टेस्लाचे प्रमुख असलेल्या Elon Musk यांना विचारलेलं होतं की B Y D नावाची जी चायनीज कंपनी आहे, त्यांचे जे इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे? त्यावेळी काय झालं ते तुम्हीच बघा.
There's competitors now ramping up, and as you're familiar with B Y D, which is also on the West Coast, I think they're ramping up production of their electric vehicles.
Yeah.
Uh, Warren Buffett owns ten percent stake in that. Uh, why do you laugh? B Y D is trying to compete. Why do you laugh?
Have you seen their car?
I have seen their cars, yes.
म्हणजे अगोदर Elon Musk हसले आणि त्यानंतर त्यांनी म्हटलं की तुम्ही त्यांच्या कार बघितल्यात काय? म्हणजे एक प्रकारे त्याची टर उडवून दिली, चेष्टा उडवून दिली, कारण त्यांना माहिती होतं की आपण जे काही करतोय ते त्याच्यापेक्षा जास्त सुपेरियर आहे. पण त्यांनी ज्या पद्धतीनं B Y D चेष्टा उडवली ती गोष्ट मात्र त्यांना महागात पडली, कारण आज दोन हजार पंचवीस साली B Y D ही संपूर्ण जगातली सर्वात मोठी ई व्ही कंपनी आहे आणि टेस्ला ही दोन नंबरला आहे. म्हणजे ज्या B Y D ते हसले त्याच B Y डीनं म्हणजे बिल्ड your dreams या कंपनीनं, चायनीज कंपनीनं टेस्लाचा पराभव केला, अखेर ते जिंकले. नक्की B Y डीनं हे कसं काय करून दाखवलं ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. B Y D म्हणजे बिल्ड your dreams असं या कंपनीचं खरं तर नाव आहे. ही कंपनी ऍक्च्युली पहिल्यांदा कार मॅन्युफॅक्चरिंग करणारी कंपनी नव्हतीच, खरं तर ही एक बॅटरी मॅन्युफॅक्चरिंग करणारी कंपनी होती. एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुमारास एक गव्हर्नमेंट एम्प्लॉई होते चीनमध्ये काम करणारे, त्यांचं नाव होतं wang chuanfu. या wang chuanfu यांनी असं ठरवलं की आपण बॅटरी तयार करायच्या. पण एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुमारास बॅटरी तयार करण्यामध्ये दोन प्रकारच्या बॅटरी तयार केल्या जात होत्या. एक होत्या निकेल कॅडमियम बॅटरी, जे बॅटरीची सेलमध्ये आपण जी बघतो तशा प्रकारची, आणि दुसऱ्या ज्या बॅटरीज होत्या त्या मोबाईलमध्ये वापरल्या जाणाऱ्या तशा पद्धतीच्या, म्हणजे स्मार्टफोनच्या बॅटरीज. त्यामुळे सगळं जग या निकेल कॅडमियम बॅटरीजकडून लिथियम आयन बॅटरीजकडे शिफ्ट होत होतं, म्हणजे स्मार्टफोनवाल्या बॅटरीजकडे, कारण त्याचे अनेक फायदे होते. पण सगळं जग शिफ्ट होत होतं म्हणजे जगातल्या बॅटरी तयार करणाऱ्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या होत्या त्या देखील तिकडे शिफ्ट होत होत्या, कारण त्यांच्याकडे तेवढा पैसा होता. सोनीकडं, सॅनिओकडं, ज्या या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, जापनीज किंवा कोरियन कंपन्या आहेत, त्यांच्याकडे प्रचंड पैसा होता, ते त्या लिथियम आयन बॅटरीजमध्ये ते इन्व्हेस्ट करत होते. त्यामुळे या wang chuanfu यांनी निर्णय घेतला की आपण त्याचमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायला आपल्याकडे पैसे नाहीत, त्यामुळं जे सेक्टर आता सगळे लोक सोडून देत आहेत त्याच्यामध्ये आपण उतरायचं, आणि ते निकेल कॅडमियम बॅटरी तयार करायला लागले, कारण ते करणारे कुणीच नव्हतं. त्यामुळे त्यांना अमेरिकेतले I B M सारखे क्लायंट्स मिळाले. नंतर त्यांनी थोडंसं काम केलं आणि आपलं मार्केटमध्ये एक ठसा उमटवला. त्यानंतर त्यांना काही इतर कस्टमर्स मिळाले, जसं की नोकिया, मोटोरोला असे काही कस्टमर्स मिळाले. त्यामुळं त्यांचं जे निकेल कॅडमियम बॅटरीचा जो बिझनेस होता तो व्यवस्थित चालू होता आणि त्यातून ते चांगले बिलियन डॉलर्स छापायला लागले होते.
म्हणजे पहिली पाच दहा वर्ष त्यांनी अशा पद्धतीनं बॅटरी तयार करून काढली, पण अखेर कधी ना कधी हा बिझनेस त्यांचा थंडा होणारच होता, कारण सगळं जग मी म्हटलं तसं लिथियम आयन बॅटरीजकडे शिफ्ट होत होतं. त्यामुळे त्यांनी निर्णय घेतला की आता आपण आपल्याकडे पैसे आहेत, त्यामुळे आपण लिथियम आयन बॅटरीज तयार करू शकतो किंवा त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करू शकतो. त्यामुळे त्यांनी B Y D म्हणजे बिल्ड your dreams या नावानं इलेक्ट्रिक व्हेकल्स तयार करायचा निर्णय घेतला. म्हणजे एक प्रकारे बॅटरीवर चालणाऱ्या कार ही चीनमध्ये देखील त्यावेळी नवी कल्पना होती. जगभरात या कल्पनेवरती सगळ्या अनेक कंपन्या काम करत होत्या, त्यापैकी टेस्लानं ते यशस्वीपणे करून दाखवलं होतं अमेरिकेमध्ये. त्यामुळं बी वाय डीनं देखील तसंच काहीतरी सुरुवात केली. B Y D आपल्या कार तयार करत होती चीनमध्ये. चीनमध्ये त्यांना एक मोठा कस्टमर बेस मिळाला, पण तरी देखील त्यांच्या कार काही इतक्या चांगल्या नव्हत्या. त्यांचं डिझाईन अगदी साधंसुधं होतं, त्या डिझाईनमध्ये काही सेक्सीनेस नव्हता, काही मजा नव्हती, बोरिंग डिझाईन होतं. त्यांचे कधी कधी दरवाजे बंद व्हायचे नाहीत, त्यामुळं त्यांच्यावर अनेक लोक हसायचे, त्या कार्सची अक्षरशः चेष्टा उडवली जायची. पण तरी देखील त्यांनी आपले प्रयत्न सोडले नाहीत. त्यांच्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये जवळजवळ दोन लाखापेक्षा जास्त कर्मचारी काम करत होते. त्यांनी आपल्या कार्स अमेरिकेमध्ये विकायला सुरू केली, त्यांनी काही बसेस निर्माण केल्या, त्या देखील अमेरिकेत विकायला सुरुवात केली. त्यांच्याकडची सर्वात मोठी ताकद होती, जी चीनची सर्वात मोठी ताकद आहे, ती म्हणजे चीनमध्ये असणारं चीप लेबर, म्हणजे स्वस्तात काम करणारे जे हात लागतात ते या B Y D कंपनीला मिळाले. त्यामुळं त्यांची गाडी तयार करण्याची जी ॲक्च्युअल किंमत होती ती फार कमी त्यांना ठेवता आली आणि ती कमी ठेवून देखील ते अमेरिकेत गाडी विकू शकले. पण तरी देखील अमेरिकेत त्याच्या डिझाईनमुळं त्याची चेष्टा व्हायची आणि हा व्हिडिओ देखील त्याच काळातला आहे. साधारण दोन हजार वीसच्या सुमारास सगळं जग कोरोनाच्या लाटेमध्ये अडकलं होतं, सगळे धंदे बंद होते, सगळे लोक आपल्या घरामध्ये अडकून बसले होते. त्यावेळेला B Y D car विकू शकत नव्हती, जगातली कुठलीच कंपनी त्यावेळेला कार विकू शकत नव्हती. त्यामुळे सगळ्या कंपन्यांनी लॉसेस पोस्ट केले, म्हणजे सगळ्यांना नुकसान झालं. पण बी वाय डीला मात्र नुकसान झालं नाही, कारण चायनामध्ये लेबर चीप आहे, त्याचबरोबर एखादा नवीन सेटअप उभा करायचा असेल तर त्यासाठी देखील लेबरच लागतं आणि ते त्यांनी इझिली उभा केलं. या B Y D कंपनीनं आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना मास्क तयार करण्याच्या कामाला लावलं आणि या चायनीज कंपनीनं बी वाय डीनं मास्क तयार केले आणि ते मास्क जगभर विकले. इवन भारतात देखील आपण जे मास्क वापरत होतो या काळात, त्यातले अनेक मास्क चीनमधूनच यायचे. त्यामुळं या B Y डीनं दोन हजार वीसमध्ये देखील प्रॉफिट बुक केला. जगातल्या इतर कोणत्याही कंपनीला असं करता आलं नाही, म्हणजे कार तयार करणाऱ्या कंपनीला. आता मग त्यांनी टेस्लाला कसं बीट केलं, तर टेस्ला या जगातल्या सर्वात पॉवरफुल कंपनीला बीट करण्यासाठी दोन तीन गोष्टी करण्याची गरज होती. एक तर गाडी तयार करण्याची जी कॉस्ट आहे, मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आहे, ती कमी करायला पाहिजे होती. दुसरी गोष्ट रिसर्च अँड डेव्हलपमेंट करायला लागणार होती आणि तिसरी गोष्ट गाडीचं जे डिझाईन आहे ते सुधारायला लागणार होतं.
कारण गाडीचं जे एक्झिस्टिंग डिझाईन होतं त्याच्यावर लोक हसत होते. त्यासाठी त्यांनी या तीन गोष्टींच्यावर फोकस केला आणि काम करायला लागले. टेस्लाची एक गाडी तयार व्हायला साधारण छत्तीस हजार डॉलर खर्च यायचा अमेरिकेत, तर एक B Y D गाडी बनवायला साधारण पंधरा हजार डॉलर खर्च यायचा. पण B Y D गाडी जेव्हा अमेरिकेत जायची तेव्हा त्याची किंमत अमेरिकेतला टॅरिफ लागल्यामुळं वाढून जवळजवळ पंचेचाळीस पन्नास हजार डॉलरच्या दरम्यान जायची. त्यामुळं B Y D आपली किंमत अजून कमी करायची गरज होती. पण चीनमध्ये मात्र B Y D अतिशय व्यवस्थितपणे चालत होती. या काळात एका गोष्टीमध्ये B Y डीनं टेस्लावर मात केली. साधारण दोन हजार वीसच्या सुमारास त्यावेळी टेस्लाच्या गाड्यांमध्ये एन एम सी बॅटरीज वापरल्या जात होत्या आणि काही गोष्टी अशा घडल्या अमेरिकेमध्ये ज्या वेळा या टेस्लाच्या गाड्यांचे स्फोट झाले. म्हणजे गाडी लावलेली असताना किंवा कधी कधी एखादा छोटा मोठा ॲक्सिडेंट झाल्यानंतर या टेस्लाच्या गाड्याचे स्फोट झाले आणि त्यासाठी बॅटरी जबाबदार होती. त्यावेळी B Y डीनं देखील याच गोष्टीवर काम केलं आणि त्यांच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये एक नवीन बॅटरी तयार केली. त्या बॅटरीला म्हणतात ब्लेड बॅटरी. ही बॅटरी ॲक्सिडेंट झाल्यानंतर किंवा अतिशय जास्त तापमान असताना देखील तिचा स्फोट होत नव्हता. त्यामुळं अखेर या बॅटरीचं एक प्रकारे पेटंट B Y डीकडे राहिलं आणि टेस्लाला आता त्यांच्या कारमध्ये बसवण्यासाठी या बॅटरीज B Y D कडून खरेदी करायला लागल्या. म्हणजे टेस्ला B Y डीची ग्राहक बनली. दुसरी एक गोष्ट या काळात B Y डीनं केली ती म्हणजे टेस्ला फक्त इलेक्ट्रिक व्हेकल्सच बनवत होती, पण B Y डीनं मात्र फक्त इलेक्ट्रिक व्हेकल्स बनवले नाहीत, तर त्यांनी हायब्रिड व्हेकल्स बनवले. म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल्स देखील आणि ज्यावेळी त्याचं चार्जिंग संपेल त्यावेळी ती गाडी गॅसवर चालायची किंवा पेट्रोलवर चालायची. जशी आपल्याकडं आजकाल C N G plus petrol अशा पद्धतीच्या कार्स मिळतात, तसंच काहीसा प्रयोग B Y डीनं केला. त्यामुळं या गाड्या घेताना, कुठलेही इलेक्ट्रिक व्हेकल घेताना माणसाच्या मनात एक भीती असते की ही गाडी अचानक बंद झाली तर काय करायचं. ही जी अँझायटी असते या अँझायटीवरती B Y डीनं मात केली. त्यामुळं B Y डीचा सेल अमेरिकेतही वाढला, चीनमध्ये वाढला. चीनमध्ये तर त्यांच्याकडं फार मोठा बेस होता, भरपूर लोकसंख्या होती आणि B Y डीची किंमत कमी असल्यामुळं लाखो करोडो लोक B Y डीकडं उपलब्ध होते ही गाडी खरेदी करण्यासाठी, जी टेस्लाकडं नव्हती. टेस्लानं देखील चायनामध्ये आपली गाडी उतरवली, पण टेस्लाला तेवढ्या स्वस्तात त्यांची गाडी विकता येणं जवळजवळ अशक्य होतं. B Y डीला चीनमध्ये जाऊन डिफीट करता येणं शक्य नव्हतं. पण B Y डीनं मात्र अमेरिकेत जाऊन या टेस्लाला बीट केलं. अमेरिकेतल्या ब्लॅकरॉक सारख्या कंपनीनं किंवा बर्कशायर हाथवे जी वॉरन बफेट यांची कंपनी आहे, या दोन्ही कंपन्यांनी B Y डीमध्ये इन्व्हेस्ट केलं. त्यांना माहिती होतं की कधी ना कधी ही कंपनी टेस्लाला बीट करेल, त्यांच्याकडं ते सगळी पॉवर आहे. अखेर दोन हजार चोवीस साली ज्या पद्धतीनं Elon Musk यांनी हसून B Y डीची टर उडवली होती, या गोष्टीचा बदला घेतला. दोन हजार चोवीस साली B Y डीनं टेस्लाला बीट केलं त्यांच्या रेव्हेन्यूमध्ये. दोन हजार चोवीसचा B Y डीचा रेव्हेन्यू होता एकशे आठ बिलियन डॉलर्स, तर त्याचवेळी टेस्लाचा रेव्हेन्यू होता सत्त्याण्णव बिलियन डॉलर्स. म्हणजे B Y D ही टेस्लापेक्षा जगातली सर्वात मोठी कंपनी ठरली इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये. या संपूर्ण गोष्टीमध्ये या B Y D कंपनीला चीन सरकारचं जे प्रोत्साहन आहे किंवा त्यांची जी मदत आहे, त्यांच्या ज्या सबसिडीज आहेत, त्यांचा देखील महत्त्वाचा वाटा आहे, हे इथं लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे इथं आपण एवढा यातून एक समज घेऊ शकतो की जर सरकारनं प्रयत्न केले, त्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीनं प्रयत्न केले आणि आपल्या समोर असणारे जे चॅलेंजेस आहेत त्याच्यावरती जर काम केलं, जसं की कॉस्ट होती, आर एन डी होतं, डिझाईन होतं, ज्या गोष्टीकडं आपण कमी पडतोय त्या गोष्टींच्यावर काम केलं तर अखेर आपण जिंकू शकतो. हे B Y डीनं दाखवलं आणि इतर कुठली कंपनी देखील हे करू शकते. एखाद्या भारतीय कंपनीनं असं काहीतरी करून दाखवावं असं आम्हाला वाटतं, तुम्हालाही वाटत असेल. तुम्हाला या संपूर्ण B Y डीच्या प्रवासाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.